आपण पाहत आहात आपल्या हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये.
अल्पावधीत ग्राहकांच्या पसंतीस उतरलेला एकमेव बाजार म्हणजे संपदा सुपर मार्केट कुरळप. आमच्याकडे उच्च प्रतीचे धान्य, कडधान्य, सर्व प्रकारच्या डाळी, बेकरी प्रोडक्शन, दुग्धजन्य पदार्थ, रोजच्या वापरातील मसाले, कोल्ड्रिंक्स, प्लास्टिक वेअर्स, देवपूजेचे साहित्य, सर्व प्रकारची लोणची, पापड यासारखे नामवंत कंपन्यांचे खाद्यतेल व लहान मुलांसाठी गिफ्ट यासारख्या अनेक वस्तू एकाच छताखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच संपदा सुपर मार्केट कुरळप. आमचे खास वैशिष्ट्य म्हणजे महिला दिनानिमित्त 8 मार्च ते 31 मार्चपर्यंत महिलांसाठी व्हील साबणवर खास सूट. 10 रुपयांचा व्हील साबण फक्त 8 रुपये 50 पैसे दरात मिळणार. मग वाट कसली बघता? या, पहा आणि खरेदी करा. आमचा पत्ता संपदा सुपर मार्केट, कुरळप फाटा, कुरळप, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर 9975962891 आणि 9975552603. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संपदा सुपर मार्केट, कुरळप, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. काळमवाडी हद्दीतील विहिरीत पडलेल्या बिबट्याला मिळाले जीवदान, वन विभागाने केली सुटका. वाळवा तालुक्यातील केदारवाडी येथील शंकरभाऊ देसाई यांच्या शेतातील विहिरीत एक 16 महिन्याचा अंदाजे वय असणारा बिबट्या पडलेला आज सकाळी दिसून आला. देसाई यांनी तत्काळ सदर घटनेची माहिती वन विभागाला दिली. यावरून वनक्षेत्रपाल पारधी व वनपाल बर्गे, वनरक्षक वाघमारे मॅडम तसेच रेस्क्यू टीमचे युनुस मनेर, अनिल पाटील यांनी घटनास्थळी भेट देऊन सापळ्याच्या सहाय्याने पाण्यात पडलेल्या बिबट्याला अलगदपणे बाहेर काढले. सध्या शेतातील ऊस पिके तुटून गेल्याने बिबट्या रात्रीच्या वेळी पाण्याच्या शोधात विहिरीत पडला असल्याची शक्यता आहे.
इकडे या जरा, तिकडे विहिरीत, तिकडे विहिरीत.
जरा इकडे इकडे या.